ते अंबाजोगाईचे जे ॲडिशनल सरांनी होतं त्यांनी विचारलं त्या पोलिसांना, तर तो म्हणले आम्हाला फोन आलते. फोन ते म्हणले फोन कुणाचे आलते, फोन कुणाचे आलते हे तर सांगा ना. तर त्यांनी सांगितलं नाही. आमच्या देखत अद्याप त्यांनी काही सांगितलं नाही. कुणाचा आला काय झाला फोन, मग तुम्ही काय करा त्यांचे से मोबाईल सगळे चेक करा. त्या पोलीस स्टेशनचे जेवढे पोलीस आहेत, लहान मोठे अधिकारी जे इथून मागं बी होऊन गेले, जे इथून सध्याचे बी आहेत, त्यांचा बी सी डी आर काढा सर्व पोलिसांचा.
की माझ्या पप्पाचा आरोपी हे अटक व्हावं. अजून दुसरी काही मागणी नाही.
आम्हाला न्याय पाहिजे हीच आमची अपेक्षा आहे. म मात्र हे सगळं पोलीस प्रशासनानं अजून पण लक्ष दिलेलं पाहिजे. कारण त्या दिवशी ज्या दिवशी मृत्यू झाला त्या दिवशी आठ वाजता माझ्या नवऱ्याची गाडी त्यांनी पोलिसांनी नेलेली आहे. त्या त्या स्थानाहून ज्या ठिकाणी मर्डर झाला का त्या स्थानाहून पोलिसांनीच गाडी नेली. आम्ही फिर्याद करून जर तुम्ही आरोपीला डायरेक्ट असं म्हणतात म्हणजे तुम तुमच्यावर काहीतरी दबाव असेल, तुम्ही पैसे घेतले असतील कुणाचे. राजकारण म्हणलं की त्यांना संताप यायचा, तरी पण त्यांची इतकी निर्घृण हत्या पण का, कशामुळं, त्यांनी काय कुणाचं पाप केलं, ह्या लेकरांनी काय पाप केलं, का म्हणून त्यांच्या बापाला इतकी निर्घृणपणे मारण्यात आलं.
बीडचा Valmik Karad किती विकृत आहे, Valmik Karad किती हिंसक आहे. पंधरा महिन्यापूर्वी वाल्मिक कराडने महादेव दत्तात्रय मुंडे यांची किती निर्घृण पद्धतीने हत्या केली. हत्येत जरी प्रत्यक्ष कराड सहभागी नसला तरी सगळ्यांचा मास्टर माइंड म्हणून वाल्मिक कराडचं डायरेक्ट नाव आता त्या प्रकरणामध्ये आलेलं आहे. एका मुंडे नावाच्या नेत्याच्या सावलीखाली एक कराड नावाचा व्यक्ती गुन्हेगारीचा बादशाह होतो आणि एका मुंडे नावाच्या तरुणाला अवघ्या बत्तीस वर्षाच्या थेट मारून टाकण्यापर्यंत हिंमत जाते. याचा अर्थ काय? याचा अर्थ एवढाच आहे की तू बडा की मै बडा या संज्ञेप्रमाणे स्वतःची हुकूमत गाजवण्यासाठी आपल्या जातीच्या पोराला सुद्धा सुट्टी न देणारा हा कराड किती भयानक पद्धतीने असू शकतो. मग मस्साजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची जी हत्या झाली, त्यांची हत्या तर किती निर्घृण पद्धतीने केली गेली उभा महाराष्ट्र जाणतोय. आणि देशमुखांच्या हत्येमध्ये जे जे आरोपी आहेत तेच सगळे आरोपी महादेव दत्तात्रय मुंडे यांच्या हत्येमध्ये सुद्धा आहेत. याचा अर्थ ही टोळी कशा पद्धतीनं संघटित गुन्हेगारी करते आणि माणसं मारले मारून टाकले तरी यांचं कुणीही वाकडं करू शकत नाही. या प्रमुख मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची. मित्रांनो, परळीमध्ये व्यवसाय करणारा, स्वतःची उपजीविका करणारा पीळ परळीच्याच कन्हेरवाडी गावचा महादेव दत्तात्रय मुंडे नावाचा तरुण, छोटी छोटी मुलं आणि त्यांचा चांगला संसार चालवत असताना परळीच्या तहसील कार्यालयासमोर निर्घृण पद्धतीनं हत्या केली जाते. म्हणजे हत्या एका ठिकाणी होते, परंतु उचलून आणून परत तहसील समोर मारलं जातं. मारणारी जर विचार केला तर कोण आहे? बर, हे सगळी मंडळी आता देशमुखांच्या हत्येनंतर हे प्रकरण आलं, पण एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी, म्हणजे आजपासून ठीक चौदा पंधरा महिन्यापूर्वी या महादेव मुंडेंची हत्या झालेली आहे. परळीमध्ये जी जी गुन्हेगारी आहे आणि ज्या ज्या पद्धतीनं गुन्हेगारी केलेली आहे याच्यामध्ये राज्याचे सन्माननीय मंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्याच आशीर्वादानं वाल्मिक कराडने स्वतःची दहशत बीड जिल्ह्यामध्ये निर्माण केली. ज्यावेळेस महादेव मुंडेंना मारलं गेलं, तुम्हाला कल्पना नसेल, पोलिसांना एकशे पन्नास फोन गेलेले आहेत. ही साधी गोष्ट आहे का? काय सांगितलं असेल पोलिसांना? बर, पोलीस सुद्धा जे ड्युटीवर होते, काही काही पोलीस तर म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल, बारा बारा तेरा तेरा पंधरा पंधरा वर्ष एकाच गावामध्ये एकाच पदावर काम करतात. शासनाचा सरकारी कर्मचाऱ्यांचा रूल काय सांगतो? किती दिवस कर्मचाऱ्यांनी एका खुर्चीवर असावं, साधारणतः किती महिने किंवा साधारणतः किती वर्ष? वर्षातच चर्चा करायची म्हणलं तर एक अधिकारी कर्मचारी जास्तीत जास्त तीन वर्ष एका पदावर राहतो. चतुर्थ श्रेणी कर्मचारी असेल तरच तो जास्त दिवस राहतो, चतुर्थ श्रेणी, अन्यथा बाकीचे तर काय बोलायचंच नाही. शासकीय नियमाप्रमाणे यांची बदली करावीच लागते. मग दोन तीन महिन्यासाठी परळीच्या किंवा जिल्हा बाहेर जायचं, परत रिटर्न बॅक टू पॅव्हेलियन. कुणाच्या आशीर्वादाने चाललं? बरं, ही कोण आहेत पोलीस अधिकारी कर्मचारी लोक? एकाचं नाव फड आहे, दुसरा सानप आहे, तिसरा अजून राख आहे, चौथा एखादा सा सानप मुंडे असतो. म्हणजे ही सगळी माणसं कुणाची नातलग आहेत, कुणाचे पाहुणे रावळे आहेत?
एकाच जातीची माणसं वेगळ्या वेगळ्या आडनावाची कुणाच्या आशीर्वादानं बसू शकतात? एकदा बघा ना आलेख. बरे झाले स्वजातीचे, परजातीच्यांचं काय? ती सुद्धा तशाच पद्धतीनं यांच्या कनेक्शन मध्ये असतात. आता मुद्दा तोच आहे की जर अशा पद्धतीनं यांनी एक रॅकेट केलंय, म्हणजे देशमुखांची हत्या ज्या पद्धतीनं झाली तशीच हत्या पंधरा महिन्यापूर्वी या महादेव मुंडेंची झाली. भर चौकात मारलंय साहेब, साधी गोष्ट नाही. आणि मग हत्या कुणी केली, त्या हत्याऱ्यांना किंवा आरोपींना पकडण्यासाठी परळी सुद्धा बंद केली होती. आणि एक व्हिडिओ आता प्रसिद्ध झालाय, तुम्ही तो पाहिला पण असेल, की एका हॉटेलमध्ये मी जी काही नावं घेतली या पोलीस अधिकारी, एक पाटील नावाचा सुद्धा पोलीस अधिकारी आहे त्याच्यामध्ये, या सगळ्यांची मिली भगत आहे. बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया. बर, मारणाऱ्यांची चर्चा झालीच पाहिजे ना साहेब. मारलंय कुणी? हाच विष्णू चाटे, तो सानप, फड, सांगळे. अरे गुन्हेगारांना पकडायला पोलीस असतात, पण पोलीसच गुन्हेगारांना पाठीशी घालणार असेल तर मग गुन्हेगार तर बाप झाले ना सगळ्यांचे. हे मी म्हणत नाही. कराडची आता एक महिला पोलीस अधिकाऱ्यांची ऑडिओ क्लिप तुम्ही ऐकली असेल. आपण बीड जिल्ह्याचा बाप आहे, आपलं कुणीच वाकडं करू शकत नाही. हे कोण म्हणतंय? कराड. मग कराडच बीड जिल्ह्याचा बाप असेल तर मुंडे तर बापाचा बाप झाला, आजा झाला म्हणजे बीड जिल्ह्याचा. म्हणजे अशी परिस्थिती आहे का बीडमध्ये? इतर लोकांनी काय किडे मुंग्यासारखं आयुष्य जगायचं, नाही तर मरायचं. मग ज्ञानेश्वरी मुंडे ज्या महादेव मुंडे यांच्या सौभाग्यवती आहेत, त्यांची लहान लहान छोटी छोटी मुलं आहेत. तो बिचारी महिला सर्वसामान्य कुटुंबातली, कुणीही नाही त्यांच्यासोबत. त्यांचा भाऊ फड नावाचा आणि त्या ज्ञानेश्वरी मुंडे ह्या पोलिसांना विनंती करतायत, सरकारला सुद्धा विनंती करतायत, मुख्यमंत्री महोदय हात जोडते, तुम्ही एक फोन फक्त इथं करा परळीच्या पोलीस स्टेशनला, त्या पी I ला सांगा योग्य तपास करा आणि गुन्हेगारांना अटक करा. का माझ्या नवऱ्याला मारले? माझ्या नवऱ्याची काय चूक आहे अशी की त्यांना इतकं निर्घृण पद्धतीनं मारले? तर त्या ज्ञानेश्वरीताई मुंडेंचं कुणी ऐकलं नाही हो. आता सुरेश धस त्याचा पाठपुरा करतायत म्हणून अधिकारी आता तोंडावर पडतील, पण सगळ्या अधिकाऱ्यांना नुसतं निलंबित करून चालणार नाही, सेवेतून बडतर्फ केलं पाहिजे. पण ती हिंमत राज्याचे पोलीस प्रमुख दाखवणार आहेत का, हे सुद्धा महत्वाचा प्रश्न आहे.
ज्ञानेश्वरी मुंडे ज्यावेळेस नावं सांगतात, सगळा घटनाक्रम सांगतात, अहो जी महादेव मुंडेंची गाडी होती दुचाकी, ती सुद्धा पोलिसांनीच घेऊन गेलेत. म्हणजे शासन दप्तरी त्याची नोंद आहे का याचा विचार करावा लागेल. भरती मृताचे म्हणले कुटुंबाला दिली पाहिजे. काही नाही, सगळा सावळा गोंधळ आहे. पुरावेच ठेवायचे नाहीत, पुरावेच नष्ट करून टाकायचे. आणि माझं ठाम मत आहे, जर कदाचित विष्णू चाटे असेल, घोले असेल, फरार झालेला असेल किंवा अटक झालेला असेल, ही सगळी नराधम मंडळी जर महादेव मुंडे यांच्या हत्येच्या वेळेसच अटक झाली असती तर सरपंच संतोष देशमुखांचा इतका निर्घृण पद्धतीने खूनच झाला नसता. खंडणी तो झाकी है. ह्यांना बीड जिल्ह्यात दहशतच करायची. ह्यांच्याकडं इतक्या बंदुकी येतात कुठून? बीड जिल्ह्यामध्ये मुंडेंची एवढी दहशत आली कुणामुळं? एवढा सगळा यांचा दहशतीचा, गुन्हेगारीचा किंवा खंडणी मागण्याचा किंवा सगळ्या माफिया राजचा आलेख असताना पोलीस Valmiki Karad असं एका शब्दात म्हणत नाहीत, वाल्मिक अण्णा कराड. पोलिसांनी काय म्हणायची गरज आहे वाल्मिक अण्णा कराड? याचा अर्थ पोलीस लाभार्थी आहेत वाल्मिक कराडचे, हे स्पष्ट सांगावं लागेल. गुन्हेगारी जर कुणी बीड जिल्ह्यामध्ये पोचली असेल, वाढवली असेल किंवा छुपा पाठिंबा दिला असेल, म्हणजे अशासकीय गुन्हेगारांना जर परवानगी कुणी दिली असेल तर ती बीड पोलिसांनीच दिली. म्हणून Valmiki Karad आणि त्याचे चेले चपाटे माजले, लक्षात ठेवा. अरे तुम्ही स्वजातीचे लोक सोडले नाही. Valmiki Karad हत्या प्रकरणाच्या ज्या त्यांच्या माध्यमातून जे देशमुखांची झाली वाल्मिक कराडच्या माध्यमातून ज्या महिलांची पहिल्यांदा चौकशी झाली त्या कोण आहे तो बिचाऱ्या माऊली, आणि त्यांचा कशा पद्धतीनं, मी ती शब्द सुद्धा नाही बोलणार, का त्यांची चौकशी झाली तर सगळ्यांच्या लागेबंदी आहेत, नवरे मारून टाकलेत, मग त्यांचं काय बिचाऱ्यांचं, याचा गंभीर विचार होणार आहे की नाही? म्हणून Valmiki Karad माणूस नाही, जनावरापेक्षा एकदम बस्तर आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, आता पंधरा महिने झालेत महादेव मुंडेंच्या हत्येला, आता न्याय मिळाला पाहिजे की नाही? राज्याचे गृहमंत्री फक्त दावोसला फिरायला जाऊन किंवा संतोष देशमुख हत्येकडे दुर्लक्ष करून चालणार नाही.
एक तर सर्वप्रथम मुख्यमंत्र्यांच्या आशीर्वादाने मुंड्यांना मंत्रिपद मिळालंय. मी अशी कुजबूज ऐकली की अजित पवारांच्या सुद्धा मनात नव्हतं, पण अजित पवार सुद्धा मुंडन मुंडेंना वाचवतायत, हे सुद्धा लपून राहणार नाही, हे सुद्धा तेवढंच लक्षात ठेवा. सगळ्यांचे मिली भगत आहे, सगळ्यांना सगळ्यांचं माहिती आहे. ह्यांचे पक्ष वेगळे असले तरी मैत्रीचे हितसंबंध एकदम डेंजर आहेत, कल्पनाच करू शकणार नाही तुम्ही आम्ही. मुंडेंना राजीनामा द्यावा लागेल, दिलाच पाहिजे, नैतिकता असेल तर. नैतिकता नसेल तर काय विषयच नाही, चाललंच आहे. राजीनामा मागणारे मागतायत आणि हे मोकार फिरतायत, पण केस लूज पडतीये. बघा तुम्ही काही दिवसात Valmiki Karad जामिनावरच ही लोक बाहेर काढणार, एवढे ह्यांच्या हात पोहोचलेले आहेत. पण मेलेला माणूस तर वापस येणार नाही ना, गुन्हेगारांना तर शासन झालं पाहिजे ना. यासाठी काय होतंय यापेक्षा हा तपास पूर्ण झाला पाहिजे आणि गुन्हेगारांना शासन झालं पाहिजे. मुंडे असो किंवा देशमुख असो, बीड जिल्ह्यातली प्रत्येक हत्या याचा परत एकदा फेर तपास केला पाहिजे, तरच गुन्हेगार सुटणार नाहीत. मोकाच काय, ह्यांना फाशी होईल, पण त्यासाठी पुरावे सुद्धा असावे लागतात. यांनी जर नष्ट केले असतील किंवा पोलिसांच्याच आशीर्वादाने सगळं घडलेलं असेल तर जे जे पोलीस कर्मचारी अधिकारी सगळ्या हत्येच्या प्रकरणात किंवा कराडच्या पाठीशी जे जे कुणी असतील यांच्यावर कठोरात कठोर तर शासन झालं पाहिजे, सेवेतून तर बडतर्फ झालं पाहिजे, परंतु सह आरोपी म्हणून सुद्धा सगळ्यांवर गुन्हा दाखल करून सगळ्यांना अटक केली पाहिजे, असं माझं मत आहे. कारण संभाजी ब्रिगेडचा एक कार्यकर्ता ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस स्पष्ट शब्दात आणि खरं बोलण्याचा प्रयत्न करतो, ते मी संतोष शिंदे यांनी केलेलं आहे. बाकी भारतीय राज्यघटनेवर आमचा विश्वास आहे, कायद्यावर विश्वास आहे, न्याय संस्थेवर विश्वास आहे. आम्ही संविधान समर्थक आहोत. कायद्यानेच त्या ठिकाणी गुन्हेगारांना शासन झालं पाहिजे, नाहीतर आता जे जे हत्या प्रकरणात पकडलेत सस्पेक्ट म्हणून त्यांना पोलिसांच्याच माध्यमातून अक्षय शिंदे करू नये, नाहीतर पुरावे नष्ट होतील आणि महत्वाचा मेन आका अचानक सुटून जाईल, असं झालं नाही पाहिजे. त्यामुळे सगळ्यांना जागृत राहणं गरजेचं आहे. बीड जिल्ह्यातल्या मायबाप जनतेला माझी विनंती आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातले असले स्वयंघोषित जुलमी विकृत नराधम Valmiki Karad प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहेत, ते संपवले गेले पाहिजेत आणि ते पोलिसांनी आणि कायद्याने त्यांच्यावर शासन झालं पाहिजे, यासाठी प्रयत्न केला पाहिजे. जागरूक नागरिकाची हीच महत्वाची कर्तव्य आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय.